श्री स्वामी समर्थ. माझे पती माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठे होते. आमचे एकमेकाशी फारसे काही जमायचे नाही. आमचे एकमेकाशी खूप भांडणे व्हायची. एके दिवशी माझे पती अर्धांगवायूला बळी पडले. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता ते बेडवर पडून रडत राहायचे आणि रडत रडत तो नेहमी स्टोअर रूमकडे बोट दाखवत असे. मी स्टोअर रूममध्ये जायचे आणि बघायचे, पण तिथे कोणीच नव्हते. अचानक एके दिवशी माझे पती वारले. त्यांना वारून फक्त एक आठवडाच झाला होता आणि मला त्यांचे पूर्वीचे दिवस आठवू लागले होते. त्यांचे हावभाव आठवू लागले. एके दिवशी आमच्या घरची मोलकरीण आली नाही, म्हणून मी विचार केला की आज मी स्टोअर रूम साफ करेन. मी तिथे साफसफाई करायला गेले आणि स्टोअर रूमचा दरवाजा उघडताच मी जवळजवळ मरूनच गेले, कारण स्टोअर रूम साफ करताना मला जे काही आढळले. मैत्रिणींनो, असे म्हणतात की देव सर्वांना न्याय देतो. काही लोकांना न्याय मिळतो आणि त्यांना त्याची माहितीही मिळत नाही. मी देखील अशा लोकांपैकीच एक होते. माझे नाव भावना होते. मी दिसायला फार सुंदर नव्हती. माझ्या पालकांनी माझे लग्न एका खूप मोठ्या माणसाशी लावले, जो खूप मोठ्या पदावर होता, पण माझ्यापेक्षा वयाने 15 वर्षांनी मोठा होता आणि त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. त्याचे पूर्ण टक्कल पडले होते, तरीही मी त्याला स्वीकारले होते. मैत्रिणींनो, आम्ही जेव्हा एकत्र बाहेर जायचो तेव्हा लोक मला त्यांची मुलगी म्हणायचे. त्यांना या गोष्टीचा प्रचंड राग यायचा. त्यांना एके दिवशी असे वाटले की मी जास्त खावे, जेणेकरून माझे वजन वाढेल आणि मीही त्यांच्या इतकीच वयस्कर दिसू लागेल, ज्यामुळे लोक त्यांना काही बोलणार नाहीत. एके दिवशी मी गमतीने त्यांना म्हणाले की तुम्ही तुमचे वजन का कमी करत नाही? तर त्या गोष्टीवरून ते माझ्यावर रागावले आणि माझ्या गालावर जोरात एक कानशिलात मारली. आमच्या लग्नाला एक आठवडाही झाला नव्हता, पण तरीही त्यांनी मला इतक्या जोरात मारले की मी जमिनीवर पडले. ते मला म्हणाले की तू एक स्त्री आहेस आणि एका स्त्रीसारखे जग. माझ्या डोक्यावर बसण्याची गरज नाही. मी तुम्हा महिलांना चांगले ओळखतो. जर तुम्हाला वेळेवरच नियंत्रणात ठेवले नाही तर तुम्ही काय कराल हे सांगता येत नाही. येथे या घरात तू माझ्या भरवशावर राहतेस, इथले जेवण खातेस. मी तुझ्यासाठी सर्व काही करतो. तुला माझी चेष्टा करण्याचा काही एक अधिकार नाही. मी त्यांना म्हणाले की मी तुमची चेष्टा करत नाही, पण त्यांना इतक्या छोट्या गोष्टीबद्दल खूप वाईट वाटले होते आणि अनेक दिवस ते मला या गोष्टीबद्दल टोमणे मारत राहिले. ते माझ्यासाठी अशा गोष्टी घरी आणायचे की ज्यामुळे माझे वजन वाढेल. कधी ते माझ्यासाठी पिझ्झा आणायचे, कधी बर्गर. मला हे सर्व खाण्याची सवय नव्हती, म्हणूनच माझे पोट नेहमी खराब व्हायचे. पण तरीही ते मला म्हणाले की जर तुला जेवायचे असेल तर तुला फक्त या गोष्टीच खाव्या लागतील, याशिवाय तुला दुसरे अन्न मिळणार नाही. काही दिवसांनी या सर्व प्रकारच्या यादृच्छिक गोष्टी खाऊन माझे वजन वाढले आणि मी खूप जाड दिसू लागले. लग्नानंतर सगळे मला विचारू लागले की लग्नानंतर तुला असे काय झाले? पूर्वी तू खूप सुंदर दिसत होतीस, पण तुझे वजन इतक्या लवकर कसे वाढले? पण माझ्यावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल मी कोणालाही काही सांगूही शकत नव्हते. त्या माणसाने माझ्यावर हात उचलला, माझ्या आईवडिलांसमोर आणि जगासमोर मला बदनाम केले, माझ्या कुटुंबाला शिवीगाळ केली, माझा अजिबात आदर केला नाही. मी विचार केला की काहीही असो, तो माझा नवरा आहे. तो जे काही करेल ते माझ्यासाठीच करणार आहे. तो इतका सर्व खर्च माझ्यावरच करत आहे. पण काही दिवसांनी त्यांनी आता तेही थांबवले होते. ते मला माझा खर्च स्वतः उचलायला सांगू लागले. माझ्याकडे तुझ्यासाठी पैसे नाहीत, जर तुला पैसे हवे असतील तर तू स्वतः नोकरी कर आणि स्वतःचा खर्च स्वतःवर, असे सांगितले. मला असे वाटू लागले की जणू काही माझ्या आयुष्यातील शांतता कुठे हरवली होती. दररोज काही ना काही गोंधळ आमच्यात निर्माण होत होता. काही दिवसातच मला एका शाळेत काम मिळाले. मी शाळेत काम करू लागले. माझी प्रकृती इतकी वाईट झाली होती की विचार करून करून कधीकधी मला माझ्या विद्यार्थ्यांसमोर रडू यायचे. मी जेव्हा त्यांना माझ्या नवऱ्याबद्दल सांगायचे तेव्हा ते ऐकून विद्यार्थ्यांना धक्का बसायचा. माझ्याकडे असे कोणीही नव्हते ज्याला मी माझे दुःख सांगू शकेल. माझा नवरा नेहमी त्यांच्या मित्राबरोबर आणि नातेवाईकासमोर नेहमी माझा अपमान करायचा. आम्हाला मुले नव्हती म्हणून मी खूप नाराज होते, पण मी कोणालाही काहीही सांगू शकत नव्हते. मला सर्वांना खोटे सांगावे लागायचे की माझ्या आयुष्यात सर्व काही चांगले चालले आहे. मला माहीत नाही की माझ्या पालकांनी माझे लग्न अशा माणसाशी का लावले. मी त्याला माझ्यासारखे बनवण्याचा सर्व प्रकारे प्रयत्न केला. मी त्याच्या प्रत्येक आवडीनिवडीची काळजी घेतली. तो जे काही सांगेल ते मी केले. मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीचे पालन केले. पण मी त्यांचे पालन केले किंवा नाही केले तरी तो नेहमी माझ्यावर रागवायचा. कधी कधी तर मला असे वाटायचे की त्याला दुसरी कोणी आवडती किंवा त्याच्या जीवनात असे काहीतरी आहे की ज्यामुळे तो त्याचा राग माझ्यावर काढत आहे. कारण माझ्यावर रागवल्यानंतर तो त्याच्या मित्रासोबत बाहेर जायचा, त्यांच्यासोबत फिरायचा, हसायचा आणि खूप आनंदी असायचा. त्यांचे मित्रही आमच्या घरी यायचे आणि जेव्हा त्यांचे मित्र आमच्या घरी यायचे तेव्हा माझा संपूर्ण दिवस जेवण बनवण्यात जात असे. तरीही मी त्यांना कधीही काही बोलले नाही. मला वाटले होते की कदाचित आता तो आनंदी असेल, पण तो कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहणार नव्हता. कधीकधी मला असं वाटायचं की कोणीतरी माझ्यावर वाईट नजर टाकली आहे किंवा कोणीतरी माझ्यावर काळी जादू केली आहे, कारण त्याचे असे विचित्र वागणे माझ्या समजण्यापलीकडचे होते. माझा नवरा ज्या ऑफिसमध्ये काम करायचा तिथे खूप लाच घ्यायचा. तो नवीन गाड्या आणि मोबाईल नेहमी बदलत राहायचा. स्वतःसाठी चांगल्या वस्तू खरेदी करायचा. तो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करायचा, पण त्याला माझ्या खर्चाची अजिबात पर्वा नव्हती. मी माझे सर्व खर्च स्वतः करायचे. आता मी फक्त स्वतःसाठी जगत होते. आजूबाजूला हे प्रसिद्ध झाले होते की हे लोक कधीही चांगले राहत नाहीत, नेहमी भांडण करत राहतात. एके दिवशी त्यांनी माझ्याशी विनाकारण भांडायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या. माझा नवरा जोरजोरात ओरडू लागला. तो असे म्हणाला की मी तुला आज माझ्यासाठी चांगले जेवण बनवायला सांगितले होते आणि तू फक्त साधी डाळ बनवली आहे. मी म्हणाले की तुम्हाला चांगले जेवण खायचे असेल तर तुम्हाला त्याचे पैसे मला द्यायला हवे होते. माझ्याकडे इतके पैसे नाहीत की तुम्हाला पंचपक्वान्न खायला देऊ शकेल आणि मला अजून माझा पगार मिळालेला नाही. त्याने यावर माझ्याशी खूप भांडण केले आणि म्हणाला की मला आता तुझ्यासोबत राहायचे नाही. मला तू आवडत नाहीस. तू आजपर्यंत माझ्या हृदयात जागा बनवली नाहीस. मला माहीत नाही की हे संभाषण कसे सुरू झाले आणि कुठपर्यंत गेले. ते असे म्हणाले की मी जबरदस्तीने तुझ्यासोबत राहतो. ते त्या दिवशी खूप ओरडत होते आणि खूप रागावले देखील होते, ज्यामुळे त्यांचा रक्तदाब वाढला आणि त्यांना अचानक हृदयाचा झटका आला. मी काय गुन्हा करत आहे हे मला समजत नव्हते. मला काय करावे काही सुचत नव्हते. तरीही शेजाऱ्यांची मदत घेऊन मी त्यांना रुग्णालयात घेऊन गेले. डॉक्टर म्हणाले की तुम्हाला इथे पेशंटला घेऊन येण्यास उशीर झाला आहे. तुमच्या मिस्टरांना अर्धांगवायू झाला आहे. आता ते चालू शकणार नाहीत आणि बोलू शकणार नाहीत. हा झटका इतका तीव्र होता की त्यामुळे त्यांचे संपूर्ण शरीर निरुपयोगी झाले आहे. ते फक्त त्यांचे दोन्ही डोळे हलवू शकतात. माझा नवरा त्यांना आठवडाभर रुग्णालयात ठेवला आणि नंतर ते घरी आले. आता मी त्यांची घरीच काळजी घेऊ लागले. तो बोलू शकत नव्हते किंवा हालचाल देखील करू शकत नव्हते, पण त्यांना त्यांच्या कृत्याचा फटका सहन करावा लागत होता. मलाही त्यांच्याबद्दल फारसा पश्चाताप नव्हता, पण याचा अर्थ असा नाही की मी या सगळ्यांवर खुश होते, कारण काहीही झाले तरी तो माझा नवरा होता. त्यांच्यासोबत असे घडावे अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. कोणतीही पत्नी कधीही तिच्या नवऱ्याबद्दल वाईट विचार करू शकत नाही. पण तो कसाही असो, आता आमच्या घरात आर्थिक समस्या निर्माण होत होत्या. मी माझ्या काम सांभाळून घरकाम करायचे आणि त्याचीसुद्धा काळजी घ्यायचे. आता माझ्या नवऱ्याचे माझ्या बाबतीत असणारे विचार बदलू लागले. आता त्यांना असे वाटू लागले होते की माझी पत्नी, जिच्याशी मी आत्तापर्यंत खूप वाईट वागलो, तिला मारहाण केली, तिच्यावर रागवलो आणि तरी देखील ती माझी इतकी काळजी घेत आहे, माझी सेवा करत आहे.
एके दिवशी माझ्या नवऱ्याने माझ्याकडे एक विचित्र हावभाव केला. तो काय होता आहे हे मला समजले नाही. त्यांनी बोटाने इशारा केला. मला असे वाटले की तो म्हणत असेल की माझा बाथरूमला जायचं आहे किंवा मला भूक लागली आहे. पण आज त्यांनी केलेला इशारा हा वेगळा होता, कारण ते सतत स्टोअररूमकडे बोट दाखवत होते. पण याचा अर्थ असा नव्हता की त्यांना स्टोअररूममध्ये जायचे होते. मी त्यांना विचारले, काय झाले? तुम्ही स्टोअररूमकडे का बोट दाखवत आहात? तुम्हाला स्टोअररूममध्ये जायचे आहे का? असे विचारल्यावर त्यांनी नकार दिला. मी घरात एक मोलकरीण ठेवली होती, कारण मी शाळेतील कामामुळे सकाळी घरी राहत नव्हते आणि मी माझी नोकरीही सोडू शकत नव्हते, कारण जर मी काम केले नसते तर घरचा खर्च भागवू शकणार नव्हते. म्हणून मी घरकामासाठी एक मोलकरीण ठेवली होती. ऑफिसच्या लोकांनी माझ्या पतीचे खातेही क्लिअर केले होते. आता तो कामावर जाऊ शकत नव्हता, त्यामुळे त्याचा पगारही येणे बंद झाले होते. माझ्या पतीचे काम असे होते की बरेच लोक त्यांना ओळखत होते आणि त्याला घाबरत होते. त्याचा स्वाक्षरीशिवाय फाईल पूर्ण होत नव्हती, म्हणून त्यांनी त्याला लाखो रुपयाची लाचही दिली. त्यांचे काही नातेवाईक होते जे आधी पैशासाठी त्यांच्या अवतीभोवती राहत होते, पण जसजसे त्यांच्या वाईट काळ आला तसतसे सर्वजण त्याला सोडून गेले. आता त्याला कळले की त्याच्या वाईट काळात त्याची बायकोच त्याच्यासोबत आहे. तो दररोज रात्री स्टोअररूमकडे बोट दाखवून रडायचा. त्याला पाहून मीही रडायचे, कारण मी त्याला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हते. आमच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती आणि या 5 वर्षात त्याने मला कधीही शांततेचा श्वास घेऊ दिला नव्हता. तो दररोज मला रागवायचा. त्याने मला खूप वेदना दिल्या होत्या, पण आता मी त्याला माफ केले होते. कदाचित देवानेच त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा दिली असेल आणि मला त्यांना आणखीन शिक्षा द्यायची नव्हती. तो रडत राहायचा आणि पुन्हा पुन्हा स्टोअररूमकडे बोट दाखवायचा. मी त्याच्या इशाऱ्यानुसार स्टोअररूमकडे जाऊन पाहायचे, पण मला तिथे काही सापडायचे नाही. ना त्याची कोणती वस्तू तिथे होती आणि ना त्याला हवी असलेली कोणतीही वस्तू तिथे होती. आता पुन्हा पुन्हा एक व्यक्ती एका गोष्टीकडे बोट दाखवत आहे, याचा अर्थ असा आहे की काहीतरी तिथे नक्कीच आहे, पण मला ते समजत नव्हते. एके दिवशी त्यांची चुलत बहीण आमच्या घरी आली आणि आश्चर्याने गोष्ट म्हणजे ती त्याला भेटली नाही आणि माझ्याशी विचित्र गोष्टी बोलत होती. ती मला म्हणू लागली की तुझ्या नवऱ्याचा पगार आणि निधीचे पैसे कधी मिळणार आहेत? मी म्हणाले की मला माहीत नाही. मी त्यांना रोज फोन करते, पण ते कधी काही ना काही निमित्त करतात आणि पैसे देण्याचे टाळतात. ती म्हणाली की तुम्हाला पैसे खूप भेटणार असतील. तुम्हाला इतके पैसे भेटल्यावर तुम्ही इतक्या पैशाचे काय कराल? मी म्हणाले की त्या पैशाने मी माझ्या नवऱ्यावर उपचार करेन. शक्य असेल तर काय आम्ही दुसऱ्या शहरात जाऊन उपचार घेऊ. मग तिने मला विचारले की तुझ्या नवऱ्याने दुसऱ्या एखाद्या मुलीशी लग्न तर केले ना आहे का?
मी म्हणाले, मला माहीत नाही, पण त्यांनी मला त्याचे पैसे कधीही दिले नाहीत. ती म्हणाली, मग तर त्याने नक्कीच दुसऱ्या मुलीशी लग्न केले असेल. मी म्हणाले, जर त्यांनी दुसरे लग्न केले असते तर ती बाई आत्तापर्यंत इथे आली असती, पण माझ्या नवऱ्याने मला असे काहीही सांगितले नाही की त्याने दुसऱ्या कोणाशी लग्न केले आहे. ती म्हणाली की तू खोटे बोलत आहेस, त्याची सर्व संपत्ती तुझ्याकडेच आहे, कारण तो अनेक लोकांकडून लाखो रुपयाची लाच घ्यायचा आणि ते सर्व पैसे तुझ्यावरच खर्च करत असेल. मलाही तिच्या या बोलण्यावरचा खूप राग आला. मी म्हणाले, हे बघा ताई, मी स्वतः काम करते आणि घर खर्च चालवते. मी त्यांना सांभाळून मी माझ्या नोकरीवर जाते. महिन्यातून 30 दिवस कष्ट केल्यानंतर मला काही रुपये मिळतात आणि तेही घर खर्चात जातात. जर तुम्हाला त्याचे पैसे हवे असतील तर ते तुम्हीच शोधा आणि हो, त्यांचे पैसेही आणि त्यांची दुसरी पत्नी देखील तुम्हाला मिळाली तर मला नक्की सांगा. ती म्हणाली की तू खूप असभ्य आहेस आणि तुझा नवराही असाच होता, म्हणूनच तू आज या अवस्थेत आहे आणि तूही त्याच स्थितीत पोहोचू नये याची काळजी घे. आज तो लोकांवर अवलंबून आहे, उद्या तूही अवलंबून राहू नये म्हणजे झालं. आणि जर असे झाले तर मग तुम्हा दोघांची काळजी कोण घेईल? तुम्ही तुमच्याच दुःखाने मराल आणि देवाकडे जाल. तिचे बोलणे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की हे कसले जग आहे, कसली लोकं आहेत. मी तिला नम्रपणे सांगितले की तू इथून जाऊ शकतेस आणि मग रागाने ती निघून गेली. मी माझ्या नवऱ्याला हे सर्व काही सांगितले. तो ऐकत होता, समजून घेत होता आणि त्याला खूप रडायला येत होते. तो कदाचित माझ्याशी बोलू इच्छित होता, पण आता तो बोलू शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी मी त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि डॉक्टरांकडून त्यांची तपासणी करून घेतली. डॉक्टरांनीही तेच सांगितले की त्यांच्या बरे होण्याची आशा फार कमी आहे आणि कदाचित तो सध्या असाच राहील. आता हे सर्व देवावर अवलंबून आहे. पण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्यांना दुसऱ्या डॉक्टरकडे दाखवू शकता किंवा दुसऱ्या शहरात घेऊन जाऊ शकता. डॉक्टर दर महिन्याला घेऊन त्याची तपासणी करत होते, पण मला त्यांच्या चांगल्या होण्याची कोणतीही चांगली बातमी मिळत नव्हती. माझे पती वारंवार स्टोअररूमकडे बोट दाखवत राहिले आणि मला ते काय म्हणायचा प्रयत्न करत होते ते समजत नव्हते. तो सतत रडत होता. डॉक्टर म्हणाले की जर तो असाच रडत राहिला तर त्याचे डोळे खराब होतील आणि औषधही काम करणार नाही. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले की तुम्ही रडू नका, धीर धरा, आज ना उद्या तुम्ही नक्कीच चांगले होणार. एके दिवशी जेव्हा सकाळी त्यांना उठवायला गेले तेव्हा मला दिसले की तो जागा नव्हता. मी त्यांना उठवायचा प्रयत्न केला, पण मला कळले की तो आता या जगात नाही. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला काय करावे सुचत नव्हते. मी डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतले आणि त्यांनी सांगितले की ते आता या जगात नाहीत आणि हे त्यांच्यासाठी चांगले नाही, कारण त्यांनी त्यांच्या जगण्याची आशा गमावली होती आणि त्यांना खूप वेदना त्रास होत होता. देवाने त्यांना बोलावले हे चांगले झाले. हे ऐकून मला खूप धक्का बसला आणि मी खूप रडले. मी विचार करत होते की तो कसाही होता तो पण माझा नवरा होता. ते माझ्यासोबत कसेही वागले असले तरीही त्यांनाही जगण्याचा अधिकार होता. मी त्यांची क्रियाविधी सर्व कर्तव्य पूर्ण आदराने पार पाडली. मी काही काळ कामावर गेले नाही. मी घरीच राहिले. घरात एक मोलकरीण होती जी घरातील सर्व कामे करायची. माझ्या पतीचा मृत्यूनंतर माझे कोणत्याही कामात लक्ष लागत नव्हते. एके दिवशी कोणीतरी दार ठोठावले आणि मोलकरणीने मला सांगितले की एक महिला तुम्हाला भेटायला आली आहे आणि तिच्यासोबत मुले देखील आहेत. मी तिचे नाव काय आहे असे विचारले. तिने मला नाव सांगितले. मी म्हणाले की मी त्या नावाची कोणतीही महिला ओळखत नाही, ना तिची मुले ओळखत नाही. मी त्या महिलेला विचारले की तू कोण आहेस? तिने सांगितले की मी तुझ्या पतीची दुसरी पत्नी आहे. आता तो या जगात नाही. मी माझा आणि माझ्या मुलांचा वाटा घेण्यासाठी इथे आले आहे. माझ्या पतीने माझ्याशी 3 वर्षापूर्वी गुपचूप लग्न केले होते आणि मला 2 मुले आहेत. आता मी माझा हक्क घेण्यासाठी तुझ्याकडे आले आहे. हे ऐकल्यावर मला त्या दिवशी आमच्या घरी आलेल्या त्यांच्या चुलत बहिणीची आठवण झाली. याचा अर्थ की ती काहीही चूक बोलत नव्हती. मी त्या महिलेला म्हणाले की तुला एक विवाहित पुरुषाशी दुसरे लग्न करायला लाज नाही वाटली का? ती म्हणाली की यात काय दोष आहे, त्याला तू आवडत नव्हतीस आणि मी सुंदर असल्यामुळे त्याने माझ्याशी लग्न केले. मी तिला म्हणाले की मीही सुंदर आहे, पण त्याने जाणून बुजून मला रूप विद्रूप केले. ती बाई म्हणाली की एक पुरुष असे का करेल? कदाचित तुझेच नशीब वाईट असेल. बरं, या गोष्टी सोडून दे. आता तो या जगात नाही. मला माझा वाटा दे. मी म्हणाले की त्यांनी माझ्याकडे किंवा माझ्या नकळत असे काहीही सोडले नाही. मी माझी नोकरी करून मी माझे खर्च स्वतः चालवते आणि मला त्याचा निधी आणि पगार अजून मिळालेला नाही. जेव्हा मला ते मिळेल तेव्हा मी तुला त्याच्यातील अर्धा वाटा नक्की देईन. आणि या घराबद्दल बोलायचे झाले तर ते देखील भाड्याचे घर आहे आणि मी घर भाडे देते. त्याने त्याची सर्व संपत्ती तुझ्यावर खर्च केली असेल, म्हणूनच त्याने या घरात एक रुपयाही कधी खर्च केला नाही. तो जिवंत असताना तू खूप मजा केली असशील आणि आता अजून तुला काय हवे आहे? असे म्हणून ती बाई माझ्याशी भांडू लागली आणि माझे संपूर्ण घर शोधू लागली.
मी तिला म्हणाले की इथे काहीही नाही, तू इथून निघून जा, माझा बीपी वाढू नको लागला आहे. मला तिच्या कृत्याचा खूप राग येत होता. ती बाई खूप हट्टी आणि वाईट होती. तिला काहीही न मिळाल्याने ती निघून गेली आणि म्हणाली की मी तुझ्यावर लक्ष ठेवेन, पैसे आल्यावर मी स्वतः ते घ्यायला येईल, मी सगळं काही घेईन. माझ्या मोलकरणीने मला सांगितले की ती त्या बाईला ओळखते. ती खूप बिघडलेली बाई आहे. ती आधी एका श्रीमंत माणसाला फसवते आणि नंतर त्याच्याशी लग्न करते आणि नंतर घटस्फोटच्या नावाखाली त्याचे सर्व पैसे घेते किंवा मुलाचे भरणपोषण मागते. आता मला माहीत नाही की तिने का केले, पण ती चांगली बाई नाही. संपूर्ण परिसर तिला ओळखते. मी म्हणाले होते की माझ्या आयुष्यात काहीही चांगले घडू शकत नाही. माझा नवरा जिवंत असतानाही मला त्रास देत होता आणि गेल्यानंतरही तो माझ्यासाठी समस्या निर्माण करत आहे. आता मी काय करावे? काही काळापूर्वी मी माझा नवरा याचा विचार वारंवार करायचे. तो नेहमी स्टोअररूमकडे बोट दाखवत होता. त्याच्या शेवटच्या क्षणीही तो त्याच गोष्टीकडे बोट दाखवत होता आणि त्याच्या आठवणी माझ्या मनात घर करून गेल्या होत्या. मला आजपर्यंत समजले नाही की माझा नवरा माझ्याशी असं का करतो. जेव्हा मी नेहमीच त्याच्यावर प्रेम करत असे तेव्हा मी माझ्या घरातून या विचाराने आले होते की मी नेहमीच माझ्या नवऱ्याला साथ देईन, पण कदाचित मी त्याच्या हृदयात जागा बनवू शकले नाही. ती स्त्री सुंदर आहे की नाही हे पुरुषांच्या नजरेतून ठरवले जाते. जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला एखादा सुंदर वाटत असेल आणि जर ती सुंदर नसली तरी तो तिला तिच्या हृदयाची राणी मानतो आणि कधीकधी खूप सुंदर स्त्री देखील पुरुषाच्या हृदयाला आवडत नाही, तर त्याची अवस्था माझ्यासारखीच होते. कारण आजकाल परिस्थिती अशी होती की मी दिवसभर रडत असे आणि माझे मन नेहमीच तणावात राहत असे. पण मी काय करू शकते? आता मी अजून म्हातारी झाले नव्हते. मला कोणाशीही लग्न करायचे नव्हते असा माझा कोणताही हेतू नव्हता. मला फक्त माझे आयुष्य शांततेने आणि माझ्या पद्धतीने जगायचे होते. माझ्या मनात कोणतीही इच्छा उरली नव्हती. मी घरीच राहायचे. माझ्या नवऱ्याला पैसे मिळत नव्हते. त्याची दुसरी पत्नी मला सतत फोन करून त्रास देत असे. ती पैसे मागत असे. माझ्याकडचे पैसे देखील संपले होते. मी माझ्या मोलकरणीला नोकरी सोडण्यासही सांगितले. मी आता तिला पैसे देऊ शकत नाही. एके दिवशी तिने तिच्या घरून माझ्यासाठी जेवण आणले आणि म्हणाली, तुम्ही खूप छान आहात मॅडम, तुम्ही माझी खूप काळजी घेतली आहे. त्या दिवशी मला कळले की जर आपण जगातल्या एखाद्या चांगल्या व्यक्तीचे भले केले तर तो आपले आणखीन चांगले करतो. त्या मोलकरणीकडे स्वतःचे असे काही नव्हते. ती गरीब होती आणि तिला 4 मुले होती. मला तिच्यावर ओझे व्हायचे नव्हते. मी तिला सांगितले होते की जर माझी परिस्थिती चांगली झाली तर मी तुम्हाला कामासाठी बोलवेन आणि मी तिचा पगारही देईन. दुसरीकडे त्याच्या ऑफिसचे लोक त्याला पैसे द्यायला तयार नव्हते. कदाचित त्यांना पैसे खायचे होते. दुसरीकडे त्याची दुसरी बायको मला त्रास देत होती. माझा एक मित्र होता ज्याच्याकडून मी कर्ज घेतले होते आणि कसा तरी मी खाण्यापिण्याची व्यवस्था करत होते. मी खूप कर्जात बुडाले होते. मी मोलकरणीलाही काढून टाकले होते. त्यामुळे घरही खूप घाण झाले होते. मी विचार केला की आज ते स्वच्छ करेन. मी घर स्वच्छ करायला सुरुवात केली आणि मी स्टोअर रूममध्ये गेले. तिथे जाताच मला माझ्या नवऱ्याची आठवण येऊ लागली, कारण तो जिवंत असताना तो वारंवार इथे बोट दाखवत होता याचा मी विचार करू लागले. रूम स्वच्छ करताना अचानक माझा पाय घसरला आणि माझा हात भिंतीला लागला, ज्यामुळे माझ्या मनगटाला दुखापत झाली आणि भिंतीवरची एक टाईल तुटली. मी त्या दिशेने पाहिले तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझ्या डोळ्यांना काय दिसतं आहे यावर माझा विश्वासच बसत नव्हता. या भिंतीच्या मागे एक तिजोरी होती. मी आत गेले तेव्हा मी पाहिले की आत खूप संपत्ती, सोने, चांदी इत्यादी सारे काही होते. तो कशाकडे इशारा करत आहे हे मला आता समजले होते, पण मी ते वेळीच ओळखू शकले नाही. माझा नवरा खूप प्रसिद्ध होता, कारण की तो लोकांकडून खूप लाच घेत असे. कदाचित हे त्या सर्व लाचखोरांच्या पैशातून बनवले होते असेल. मी तिथून सर्व वस्तू बाहेर काढल्या आणि ती जागा बंद केली आणि ती पूर्वीसारखी बनवली, जेणेकरून कोणीही ते ओळखू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी मी मोलकरणीला फोन केला आणि तिला घरातील सर्व सामान पॅक करायला सांगितले की मी इथून निघून जात आहे आणि मी माझ्या नवऱ्याच्या दुसऱ्या पत्नीला संपत्तीचा काही भाग देण्याचा विचार करत होते. पण मोलकरणीने मला सांगितले की ती दोन्ही मुले तिची नाहीत. ती खोटे बोलत होती. ती मुले दुसऱ्या कोणाची तरी होती. ती तुझ्या नवऱ्याची मुले नव्हती. ती बाई आमच्या शेजारी राहते. काल एक माणूस येऊन त्याची मुले घेऊन निघून गेला. तुमच्या नवऱ्याने तिच्याशी लग्न केले नसावे काही अशी शक्यता आहे. ती खोटे बोलत आहे, कारण या स्त्रीला असे नाटक करून पैसे उकळतात. मी तिचे बोलणे शांतपणे ऐकत राहिले. मी मोलकरणीला तिचा पगार आणि काही पैसे दिले. तिला वाटले की कदाचित मला ऑफिसमधून पैसे मिळाले असतील. मी तिला काही सामान दिले आणि काही सामान माझ्यासोबत घेऊन दुसऱ्या शहरात गेले. मी तिथेच काम करायला सुरुवात केली. आज माझे स्वतःचे घर आहे आणि मी माझ्या नवऱ्याच्या नावावर अनाथ आश्रम बांधत आहे, कारण हे पैसे त्याचे आहेत जे त्याने जपून ठेवले होते आणि त्याने ते मला देखील कधी दिले नव्हते नाही आणि आज ते माझ्या उपयोगात आले आहेत.
कदाचित नशिबाने ठरवले होते की मला हे पैसे आज ना उद्या मिळणार आहेत. मला या पैशातून काही चांगले काम करायचे होते. हे थोडे विचित्र वाटते, पण माझा नवरा माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठा होता. त्याने इतक्या वर्षात हे पैसे वाचवले होते, पण तो ते खर्च करू शकत नव्हता. मैत्रिणींनो, हे आयुष्य आहे, यात चढ उतार आहेत, पण आता मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणून मी पुन्हा लग्न करू इच्छित नाही. मी पुढे शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आणि जेणेकरून मला चांगली नोकरी मिळेल. कारण तुमच्याकडे कितीही पैसे संपत्ती असली तरी ती एक ना एक दिवस संपते. मी माझ्या नवऱ्याचा आनंदाने आठवण ठेवते आणि त्याच्या आत्म्यासाठी देवाकडे प्रार्थना करते आणि तो कसाही होता पण तो माझा नवरा होता. मैत्रिणींनो, मला आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.